यंदाच्या गणेशोत्सवात डॉक्टर अतुल दांडेकर यांनी एक विशेष आणि पर्यावरणपूरक देखावा साकारलाय. हा इको फ्रेंडली गणपती कागद आणि शाडू मातीपासून बनवण्यात आला असून नैसर्गिक रंगाचा वापर करून ऐतिहासिक कैलास लेणीचा सुंदर आणि जिवंत देखावा तयार केला गेलाय. या देखाव्यामुळे भाविकांना एलोरा येथील जागतिक वारसा स्थळाचे सौंदर्य अनुभवता येणार आहे. विशेष म्हणजे संपूर्ण सजावटीत प्लास्टिकचा वापर टाळण्यात आला असून निसर्गाला हानी न पोहोचवणाऱ्या आणि पुन्हा वापरात येणाऱ्या साहित्याचा वापर करण्यात आलाय. डॉक्टर दांडेकर म्हणतात, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा उद्देश आणि महाराष्ट्राची ऐतिहासिक परंपरा यांचा संगम साधण्याचा प्रयत्न केलाय. भाविक आणि नागरिकांकडून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून तरुणाईसाठी हा एक प्रेरणादायी उपक्रम ठरतोय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर शहरात गणेश उत्सव निमित्त एका हॉस्पिटलमध्ये ऐतिहासिक कैलास लेणीचं प्रतिमा इथं साकारण्यात आलेली आहे. आपण माझ्या पाठीमागं जर बघितलं तर इथं ऐतिहासिक कैलास लेणीचं इथं सेम अशी प्रतिमा इथं साकारण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे हे प्रतिमा पूर्ण इको फ्रेंडली आहे आणि त्यातच ही प्रतिमा डॉक्टर यांनी साकारण्यात आलेली आहे. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर आहेत. डॉक्टर, ही संकल्पना आपल्याला कशी आली आणि काय संदेश द्याल आपण?
अ, मुळात कैलास लेणी आपण नेहमी बघण्यासाठी जातो आणि आपण आता बघतो की फक्त कैलास लेणीच नाही तर महाराष्ट्रातले, भारतातले अनेक वास्तू आहे, पुरातन वास्तू किंवा गडकिल्ले, त्यांची आता दुरवस्था झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी ते खचलेले आहेत, खराब झालेले आहेत. तर ही लेणी बनवण्यामागचा हाच उद्देश आहे की ज्या आपल्या पुरातन वास्तू आहेत किंवा आपला हा जो वारसा आहे तो कुठं ना कुठं जतन व्हायला हवा, त्याचं संवर्धन व्हायला हवा, हीच याच्यामागची आमची संकल्पना आहे.
नक्कीच. येणाऱ्या तुम्ही गणपती मंडळ असतील, शासन त्यांना वारंवार सांगतं की तुम्ही इको फ्रेंडली गणपती बसवा. तुम्ही येणाऱ्या जे गणपती मंडळ असतील त्यांना काय सांगाल?
मला एवढंच वाटतं की गणपती हा गणेशोत्सव हा आनंदाचा, उत्साहाचा सण आहे. तो आपण जितका पर्यावरणाचं भान ठेवून साजरा करू तेवढं जास्त चांगलं. पा पी ओ पीच्या किंवा मोठ्या मूर्त्या बसवण्यापेक्षा शाडू मातीच्या किंवा लहान मूर्त्या जर आपण बसवल्या तर पाण्याचं प्रदूषण होणार नाही आणि पर्यावरणाचा समतोल राखला जाईल.
नक्कीच. आपण जी ही साकारण्यात आलेलं आहे याच्यात तुम्ही कोणत्या याचा यूज करण्यात आलेला आहे? इको फ्रेंडली आपण म्हणतोय, पण काय याच्यात यूज करण्यात आलेलं आहे?
हा देखावा पूर्णपणे इको फ्रेंडली आहे. यामध्ये आम्ही शाडू माती बेसिकली वापरली आहे गणपती आणि मूर्त्या बनवण्यासाठी. तसेच इतर वस्तूंसाठी आम्ही कागदाचा कागद किंवा पुष्टे, कार्डबोर्ड, तुळशीच्या मंजुळा आणि लाकडी भुसा असं सर्व सस्टेनेबल वस्तू म्हणजे इको फ्रेंडली वस्तूंचा वापर केला आहे.
नक्कीच. आपण जर बघितलं तर इथं अशी सुंदर अशी इथं प्रतिमा बनवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथं असे प्रत्येक याच्यावर एक श्लोक देखील इथं लिहिलेले आले लिहिण्यात आलेले आहेत. आणि गणपती बाप्पा आपण बघू शकतो की इथं शाडूच्या मातीचे गणपती बाप्पा इथं बनवण्यात आलेले आहेत. तसेच प्रत्येकाने इको फ्रेंडली जर गणपती बसवले तर परिवाराला कुठली हानी होणार नाही याचं देखील लक्ष ठेवलं पाहिजे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.